Kalyan Titwala येथे रविवारी रिजेन्सी सर्वम हॉलमध्ये विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि UPSC MPSC मार्गदर्शन शिबीर माजी नगरसेवक मयूर पाटील यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात Maharashtra राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कदम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना UPSC MPSC मार्गदर्शन शिबिराचे महत्त्व अधोरेखित करत अशा उपक्रमांची गरज असल्याचे स्पष्ट केले. शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक मयूर पाटील यांच्या वतीने शिवसेनेचे 80% समाजकारण, 20% राजकारण याप्रमाणे सामाजिक बांधिलकी वसा जोपासत असून विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप ठेवण्यासाठी विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचे आयोजन केले होते. यामध्ये 500हून अधिक विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. या निमित्ताने सागर वाकळे, अधिवक्ता, मुंबई उच्च न्यायालय यांनी विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी करिअर मार्गदर्शन करीत विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. याप्रसंगी राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते 10वी आणि 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना 12th fail cinema आवर्जून बघा आणि पालकांनी देखील पहा असा सल्ला देत ध्येयपूर्तीसाठी कष्ट, मेहनत, अपयश पदरी पडेल तरी पुन्हा नव्याने जोमाने तयारी करीत IAS झालेल्या शर्मा यांचे उदाहरण देत मार्गदर्शन केले. मयूर पाटील यांच्या कामाचे कौतुक करीत त्यांनी गृहराज्यमंत्री असल्याने सगळ्याचा रिपोर्ट मिळत असल्याचे प्रतिपादन करीत जनतेच्या कामासाठी कधीही मला हाक मारा, रात्री 2ला फोन करा, तुमच्या मदतीला धावणार असे सांगत कामातूनच माणूस मोठा होतो. विद्यार्थी गुणगौरव सोहळासह विद्यार्थ्यांसाठी UPSC MPSC मार्गदर्शन शिबिराचे आयोजन होणे देखील महत्त्वपूर्ण आहे. मयूर पाटील यांच्या उपक्रमाचं कौतुक केलं तसेच सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे kalyan शहर प्रमुख रवी पाटील, शिवसेना जिल्हा संघटक छाया वाघमारे, माजी नगरसेविका नमिता मयूर पाटील, प्रदीप घाणेकर आदी पदाधिकारी आणि विद्यार्थी, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
टिटवाळा शिवसेनेच्या वतीने आणि मयूर पाटील फाउंडेशन अशा संयुक्त विद्यमानाने माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला उपस्थित असताना शिवसेनेची समाजसेवेची प्रथा ही टिटवाळा शिवसैनिकांनी जी कायम ठेवली आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन केलं आहे. माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली वंदनीय बाळासाहेबांचे विचार आज शिवसेना पुढे घेऊन जाते आणि प्रत्येक शिवसैनिकाचं जर पालन करतोय हे बघत असताना नक्कीच मनाला आनंद आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मांडा टिटवाला मोने विभाग या माझ्या परिसरातील सर्व जे होतकरू विद्यार्थी आहेत, ज्यांनी 10वी, 11, 12वी या गुणवंत विद्यार्थ्यांनी चांगले मार्क्स मिळवले आहेत, चांगले पर्सेंटेज मिळवले आहेत, त्यांचा सत्कार करण्याचा आमचा एक मानस होता. आणि आमचा पक्ष शिवसेना पक्ष यामार्फत आज 20 जुलैला आज टिटवाला रिजन्सी क्लबमध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून Maharashtra चे राज्य गृहमंत्री माननीय योगेशदादा कदम यांनी हजेरी लावलेली आहे आणि त्यांच्या येण्याने आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढलेली आहे. आणि जे विद्यार्थी जे 11वी, 10वी आणि 12वीमध्ये मला वाटतं 500 विद्यार्थ्यांनी इथे नोंदणी केली होती आणि त्यांचे सत्कार आमच्या या मयूर पाटील फाउंडेशन आणि श्री छत्रपती राजे महामंडळ यांच्यातर्फे करण्यात आलेले आहे. मी मयूर पाटील फाउंडेशन आणि राजे छत्रपती मंडळ यांचे मनापासून आभार करेन का यांच्या प्रयत्नाने आज हा विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा सार्थ झाला, यशस्वी झाला. धन्यवाद.
Bureau report, Janshakti, Kalyan.